आता याच्यामध्ये कसं आहे, ब्रीथिंग क्वालिटी पण माझी बदलली आहे.
हां.
ब्रीथिंग क्वालिटी किंवा ब्रीथिंगची जी प्रोसेस आहे ती सुद्धा बदलली आहे.
हां.
आणि विशेष म्हणजे माझी बैठक करण्याची जी वेळ आहे ती पण वाढली आहे त्याच्यामध्ये.
हं.
मी जास्तीत जास्त बैठक करू शकतो,
हां.
जेवढं मला जमेल तेवढं. पण ती जी टायमिंग आहे हे त्याच्यामध्ये वाढलेलं आहे. त्याच्यानंतर मेडिटेशन याच्यामध्ये मी जे बसायचो हे सुद्धा आता फार डीप व्हायला लागलेलं आहे.
हां.
म्हणजे जाणवत आहे, अनुभव तर येतातच आहे, जाणवत आहे की बाबा आपण आता हे आतमध्ये डीप डीप चाललेलो आहोत.
हां. हां.
असा तो एक अनुभव वेगळा येतोय.
छान.
या मास्टर कोर्समुळे याच्यामध्ये भरपूर जागृती आणि प्रगती होतीये.
हं.
दुसरी गोष्ट म्हणजे जी भीती मला वाटायची, कारण आता उदाहरण तुम्हाला सांगायचं म्हणजे मला सापांची भीती वाटायची. मला सापांचा जो व्हिडिओ दिसला तरी मी तो लगेच डिलीट करायचो, त्याला ओपन न करता.
हां.
तो मी आता आवर्जून बघतो.
हां. हां. सापांचे व्हिडिओ आवर्जून पाहिले.
आवर्जून बघतो व्हिडिओ, बरं वाटतं मला.
<laughs>
आता ते मार्लेश्वर मंदिराचं एक उदाहरण मध्ये आपल्या सेटिंग मध्ये आलं होतं, तर मी तिथे काय आहे हे बघण्यासाठी तो व्हिडिओ ओपन केला.
हां. हां.
त्याच्यामध्ये 19 फुटाचा साप तिथे मंदिरात आहे. त्याचं मी प्रत्यक्ष दर्शन घेतलं, तो फिरताना बघितला, मला काही वाटलं नाही.
हां. हां.
आता 1% काही असेल पण ते जाणवलं नाही, मला जाणवलं नाही.
<laughs> <laughs>
सगळीकडे सापच तिथे दिसत होते. मी खरंच बघितलं ते मंदिर ओपन करून आणि मला तो अनुभव घेता आला.
हां. हे फार आवडलं मला की तुमची सापांची भीती गेली, हे मला अतिशय मनापासून आवडलं खूप.
दुसरा एक व्हिडिओ, हा, मला ती भीती फार वाटायची सापांची.
हां.
आणि दुसरं एक मी अनुभव असा बघितला की त्या याच्यामध्ये सुद्धा केदारनाथ मंदिरात सुद्धा हे अनुभव येतात, पण ते ते पर्टिक्युलर वेळेला येतात.
हां. हां. हां.
आता या ओंकारामुळे माझ्या घरातलं वातावरण सुद्धा, जो माझा ध्वनी चालू असतो ओमचा, बाहेर मेडिटेशन चालू असतं, तर ह्यामुळे सगळ्यांची एनर्जी काही प्रमाणात बदलली असं मला वाटतंय.
हां. हां. ओके.
कारण बरेच शांतता, आनंद, हे प्रसन्नता, ऊर्जा घरामध्ये ते वातावरण बदललेले नक्कीच याच्यामुळे,
हां. हां. हं.
असं मी म्हणेल.
साधना तुमच्या चालल्या आहेत आणि घरातल्या सगळ्यांचाच मूड बदलताय, सगळ्यांचीच मानसिकता बदलते. खूप सुंदर.
हा,
हां.
मानसिकता बदलतीये.
सगळीकडे प्रसन्नता.
मी जे बाहेर आता मला जे वाटतं की मी बाहेर हे शोधतोय ते शोधतोय, प्रसन्नता आहे कुठे शोधायची, शांती कुठे शोधायची, समाधान कुठे शोधायचं, आनंद कुठे शोधायचा, प्रसन्नता कुठे शोधायची, तर ते मीच आहे, माझ्यातच आहे.
हां. बरोबर.